आयुक्तांकडे आज आम्ही ठाणे महानगरपालिकेतल्या काही मुलांसाठी गेलो होतो. वारस हक्कात एक 400 मुलांना जॉबला लावण्यात येणार होतं, परंतु मागील अनेक वर्षांपासून त्यांना जॉबला ठेवण्यात येत नाही आहे. कोविडच्या काळात काम करताना अनेक जणांच्या घरचे पॅरेंट्स हे वारले आणि त्यांना वारस हक्क म्हणून जॉबला ठाणे महानगरपालिकेत लावलं गेलं पाहिजे होतं. कोर्टाने देखील तसे आदेश दिले, त्यानंतरही महानगरपालिका हलगर्जीपणा करत होती. मागच्या 10 दिवसापूर्वी आमचे रवींद्र मोरे हे आयुक्तांना भेटले होते आणि पुढच्या 8-10 दिवसात करतो म्हणून त्यांनी सांगितलं होतं, पण त्याच्या कुठल्याही प्रकारची पावलं उचलली जात नव्हती. म्हणून आज आम्ही पुन्हा त्यांना भेटायला आलो आणि त्यांनी आज तात्काळ आजपासूनच मुलांना कामावर रुजू करायला सुरू करतो असं आम्हाला शब्द दिलेला आहे. तुम्हाला असं वाटतं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनामुळे हे 350-400 मुलांना आज न्याय मिळालेला आहे, त्यांना त्यांची नोकऱ्या मिळालेल्या आहेत असं मला वाटतं.
ऑडिट बरेचसे करोड रुपये थकबाकी झाले, ऑडिट पण झालेलं नाही आहे.
माझं मत आहे की आमच्या जर घराचं 15,000 रुपयाचं जर टॅक्स बाकी असेल तर ठाणे महानगरपालिकेचे कर्मचारी आमच्या घराच्या बाहेर ढोल घेऊन येतात. मग आमचेच जर पैसे 3,000 कोटी काय किती आहेत मला माहीत नाही, पण काही कोटींमध्ये म्हणजे ना घेता बोलायला पण आम्हाला भीती वाटते, एवढा मोठा तो आकडा आहे. आता आम्ही पण ढोल घेऊन यायचं का महानगरपालिकेच्या बाहेर आणि वाजवून म्हणायचं का की ऑडिटचं काय झालं, का ऑडिट नाही झालं, पैसे कोणी खाल्ले? मला असं वाटतंय की योग्य वेळ आहे. जर ऑडिट झालं तर अनेक नेते, अनेक अधिकारी हे तुम्हाला जेल, त्यांचा मुक्काम पोस्ट जेल असेल, ठाणे जेल असेल आणि हे झालं पाहिजे. कारण 3-3, 2-2 हजार करोड रुपये म्हणजे होतं काय? का नाही ऑडिट झालं, कोणी नाही केलं, कोण दोषी आहे, अकाउंट डिपार्टमेंट काय करत होतं, या सगळ्यांची अनेक प्रश्न आहेत आणि त्याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे. याच्यावर जर कारवाई झाली नाही तर आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या दालनाच्या बाहेर, जसं आमच्या घराच्या बाहेर ढोल घेऊन येतात ना टॅक्स भरलं नाही म्हणून, तसं 300 कोटी रुपयाचं काय झालं हे विचारायला आम्ही ढोल घेऊन येणार.
कोट्याच्या आधीच असताना मोठ्या प्रमाणात ठाण्यामध्ये अनधिकृत बांधकाम बिनधास्तपणे चालू आहे, राजराजपणे.
मला कळत नाही आहे की हे का कोण करतंय, कोणाच्या छत्रछायाखाली होतंय, का अनधिकृत एवढं सुंदर ठाणं आपलं तयार झालंय मागच्या काही वर्षात, त्याला अनधिकृतचं रूप का देताय तुम्ही? तुम्ही अनधिकृत ठाणे बनवून मला वाटतं की हे सगळं खराब करताय. आणि एखादी ज्या वेळेला तुम्ही बिल्डिंग बनवायला घेता, लोक गरीब लोक त्यांची छोटी घरं विकतात, घरं विकत घेता आणि नंतर काही दिवसांनी जाऊन तुम्ही तोडता. त्याच्यापेक्षा त्या होऊनच देऊ नका ना. तो सहाय्यक आयुक्त काय डोळ्याला पट्टी बांधून झोपलेला असतो का? त्याला तुम्ही कधी प्रश्न विचारणार आहात का? सो अनेक प्रश्न आहेत आणि अनेक प्रश्नांची उत्तरं आम्हाला आयुक्त साहेबांकडनं हवी आहेत.
बऱ्याच दिवसापासून कचऱ्याचा मोठा विषय, धरण नाही आहे, आपल्याला डम्पिंग ग्राउंड नाही आहे.
ठाणे महानगरपालिकेत तसं काही नाही आहे. मी नेहमी म्हणतो की एक शहर उभं होताना त्याच्या पुढचं 25 वर्षाचं प्लान हवं आहे. आज ठाणे महानगरपालिकेची हद्दीमध्ये राहणाऱ्या लोकांची लोकसंख्या ही 24 ते 25 लाखाच्या घरात आहे, बरोबर आहे सर? 24 ते 25 लाख जर लोकसंख्या असेल तर पुढच्या 25 वर्षांनी ती लोकसंख्या डबल होणार आहे.
तर त्या दृष्टीने तुमच्याकडे पाण्याचा साठा असला पाहिजे, म्हणजे धरण असलं पाहिजे, तुमच्याकडे कचरा व्यवस्था, घनकचरा व्यवस्था असली पाहिजे, तुमच्याकडे तशा प्रकारचे रस्ते असले पाहिजेत. पण अशा कुठल्याही प्रकारचं प्लॅनिंग केलं जात नाही. आलेली निधी ठाणे महानगरपालिकेचं बजेट जाहीर होतं, त्याचे पैसे जमा होतात की कुठं तरी किरकोळ काम करायचं काही लाखाचं आणि त्यात बिलामध्ये ईडी करायची, एडी करायची, जे काही चुत्या बनवता येईल ते बनवायचं आणि ते बिलं खाऊन टाकायची. सो मला वाटतं या पैशाचं जर नीट नियोजन झालं तर आपलं स्वतःचं धरण होईल, स्वतःचं कचरा टाकण्याचं एक व्यवस्था पण उभी राहील. पण ही उभी करण्याची इच्छा इथल्या नेत्यांमध्ये आणि इथल्या महापालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये असणं गरजेचं आहे.
आताचे आयुक्त कुठे रस्त्यावर उतरून दिसत नाही, काम कसं झालं, कुठे कचरा तिथे गेले नाही, कुठे कचरा साठला, बरेचसे विषय आहेत. कुठे रस्त्यावर उतरून ते काम करताना दिसत नाही.
मला वाटतं ते जर रस्त्यावर उतरून काम करणार नसेल तर एक दिवस ते घरी दिसतील, कारण तुम्ही काही दिवस माज करू शकता, त्याच्यानंतर तुम्हाला काम करावंच लागणार आहे. जर ठाणेकर त्रस्त आहे, त्यांचं मत आहे की आमची कामं होत नाहीत, तर आयुक्तांची जबाबदारी आहे, तुम्ही पालक आहात, तुम्हाला जाऊन ते पाहायला पाहिजे आणि त्याच्यावर उपाययोजना केली पाहिजे. पण मी आता आयुक्तांशी या विषयावर बोललो, आयुक्तांनी मला सांगितलं की माझ्याकडे जागाच नाही आहे आणि ती जागा उपलब्ध करायचं काम चालू आहे. सो जेवढी जबाबदार आयुक्त आहेत तेवढी जबाबदार राजकीय नेते पण आहेत, त्यांनी देखील पुढाकार पण घेतला पाहिजे आणि त्यांनी देखील ती जागा उपलब्ध करून देण्यासाठी त्यांना मदत केली पाहिजे असं मला वाटतं.